ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार, स्वागत आहे. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका फार महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. मन स्थिर कसं करायचं आणि अम, खोल आध्यात्मिक अनुभूती कशी मिळवायची. आणि आज आपण हा दृष्टिकोन जरा समजून घेऊया.
अगदी. श्रीअरविंद काय सांगतात की मनाच्या स्थिरतेसाठी आणि खऱ्या अनुभूतीसाठी आपल्या प्रकृतीचं म्हणजे आपल्या स्वभावधर्माचं शुद्धीकरण खूप आवश्यक आहे.
प्रकृतीचे शुद्धीकरण.
हो, पण ते हेही म्हणतात की हा मार्ग खूप खूप मोठा आहे. म्हणजे अनेक वर्ष किंबहुना जन्मसुद्धा लागू शकतात यासाठी.
अनेक वर्ष किंवा जन्म, बापरे, हे ऐकूनच जरा कठीण वाटते.
आहेच कठीण, कारण यात आपल्या अगदी मुळाशी असलेल्या इच्छा, वासना, अहंकाराच्या ज्या सवयी आहेत ना, त्या बदलायला लागतात.
हं. मग त्यांनी काही सोपा मार्ग, म्हणजे तुलनेने सोपा मार्ग सांगितला आहे का? कारण रोजच्या जगण्यात इतकी दीर्घ साधना करणं अनेकांना शक्य नसतं.
हो हो नक्कीच. म्हणूनच ते एका दुसऱ्या मार्गावर जास्त भर देतात.
अच्छा.
तो मार्ग आहे योग्य वृत्तीने केलेले कर्म. म्हणजे हा थेट प्रकृती शुद्धीकरणाचा मार्ग नसला तरी त्या दिशेने नेणारा एक प्रभावी उपाय आहे असं ते मानतात.
योग्य वृत्तीने केलेले कर्म, इंटरेस्टिंग आहे हे. पण मग नेमकं काय करायचं यात? म्हणजे कोणती योग्य वृत्ती ठेवायची आपल्या रोजच्या कामांमध्ये?
बरोबर. इथे योग्य वृत्ती म्हणजे मुख्यत्वे दोन गोष्टी येतात.
ओके.
पहिली गोष्ट म्हणजे कोणतंही काम करताना आपल्या मनात ज्या इच्छा उठतात किंवा मी करतोय हा जो अहंकाराचा भाव येतो त्याला जाणीवपूर्वक नकार द्यायचा. म्हणजे त्या विचारांना थारा द्यायचा नाही.
पण हे कसं करायचं? म्हणजे इच्छा किंवा मीपणा तर स्वाभाविकपणे येतोच की. त्याला नकार देणं म्हणजे अ, काय स्वतःला सारखं दोष देत राहायचं?
नाही नाही, तसं नाही. दोष नाही द्यायचा. श्रीअरविंद म्हणतात की जेव्हा अशी इच्छा किंवा अहंकार अ, जागा होतो ना, तेव्हा त्याला फक्त शांतपणे पण ठामपणे बाजूला ठेवायचा.
हं.
म्हणजे त्याला खतपाणी घालायचं नाही.
अच्छा, त्याला वाढू द्यायचं नाही.
अगदी. त्याच्यामागे जायचं नाही. हा एक प्रकारचा आतला सराव आहे. आणि याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट आहे दिव्य मातेचं स्मरण.
ही संकल्पना तर अ, श्रीअरविंद यांच्या विचारांमध्ये खूप ठिकाणी येते.
श्रीअरविंद यांच्या तत्वज्ञानात ती एक वैश्विक शक्ती आहे.
म्हणजे सृजनशील, परिवर्तन घडवणारी शक्ती, the universal divine force, जी या सगळ्या सृष्टीच्या मागे काम करतीये.
ओके.
तर कर्म करताना या शक्तीला आठवायचं, तिचं स्मरण करायचं आणि प्रार्थना करायची की तिनेच आपल्यातून काम करावं, तिचीच शक्ती आपल्या कामात यावी.
अच्छा, म्हणजे कर्माचं कर्तेपण स्वतःकडे घ्यायचं नाही, तर ते त्या दिव्य शक्तीला अर्पण करायचं. ही कल्पनाच किती वेगळी आहे. म्हणजे आपण फक्त एक माध्यम आहोत असं काहीचं.
अगदी तसंच. प्रार्थना अशी की हे माते, तूच माझ्या हातून हे कार्य करून घे. याने काय होतं की हळूहळू आपल्या कामातून अहंकार आणि वैयक्तिक इच्छा बाजूला व्हायला लागतात.
हम्म.
आणि मग केवळ आतून शांतता किंवा स्थिरता मिळते असं नाही, तर आणखी एक महत्त्वाचा अनुभव येऊ शकतो.
कोणता अनुभव?
तो म्हणजे प्रत्यक्ष काम करत असताना सुद्धा त्या दिव्य मातेची उपस्थिती जाणवणं, तिचंच कार्य आपल्यातून चालू आहे हे लक्षात येणं.
अरे वा.
म्हणजे आपण करत नाही आहोत, तर आपल्याकडून करवून घेतलं जात आहे ही जाणीव स्पष्ट होऊ लागते. यालाच श्रीअरविंद दिव्य मातेप्रत अर्पण केलेलं कर्म म्हणतात. हीच ती योग्य वृत्ती.
तर ह्या सगळ्याचा अर्थ असा होतो की श्रीअरविंद सांगतात, रोजच्या कर्मांमध्ये इच्छा आणि अहंकाराला जाणीवपूर्वक नकार द्यायचा, दिव्य मातेचं म्हणजे त्या वैश्विक शक्तीचं स्मरण करायचं आणि तिलाच कार्य करू देण्याची प्रार्थना करत लायचं. हाच शुद्धीकरणाचा आणि आंतरिक शांतीचा एक सोपा मार्ग मानता येईल. म्हणजे प्रत्येक कर्म हे एक प्रकारचं अर्पण.
हो, अगदी. आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की प्रकृतीच्या संपूर्ण शुद्धीकरणाचा मार्ग जरी खूप कठीण असला तरी श्रीअरविंद ह्या योग्य वृत्तीने केलेल्या कर्माला जास्त व्यवहार्य मानतात, विशेषतः सुरुवातीला.
हम्म.
कारण यात साधनेसाठी वेगळा वेळ काढायची गरज नाही. आपलं रोजचं जीवन, आपलं कर्म हेच साधनेचं क्षेत्र बनतं.
बरोबर.
आणि यात फक्त आंतरिक शांतता नाही, तर कामामध्ये सुद्धा एका मोठ्या शक्तीची मदत, तिची उपस्थिती अनुभवता येऊ शकते.
एक विचार येतोय मनात. आपल्या अगदी साध्या सुध्या रोजच्या कामांमध्ये, म्हणजे ऑफिसचं काम असेल, घरातल्या जबाबदाऱ्या असतील, या सगळ्यात स्वतःच्या अहंकाराच्या इच्छांच्या पलीकडे जाऊन एका मोठ्या शक्तीचं कार्य अनुभवणं कसं असेल हे? म्हणजे त्या अनुभवाने आपल्या कामाकडे किंबहुना जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलेल, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.